नमस्कार, Arambh Marathiच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आणि राजकीय विश्लेषकांकडून त्याचं मंथन करण्यात येत आहे. जय पराजयाची कारणे, मराठवाडामध्ये जरांगे फॅक्टर, मुस्लिम मतदार या सर्व गोष्टींवरती आता चर्चा झडत आहेत आणि महायुतीला धक्कादायकपणे महाराष्ट्रामध्ये पराभवाला का सामोरं जावं लागलं याचं मंथन होत आहे. मराठवाड्यातल्या ज्या आठ जागा होत्या त्यापैकी सात जागा सात जागांवरती महाविकास आघाडीचा विजय झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरची जागा महायुतीकडे गेली आणि मराठवाड्यातल्या आठ जागांवरती सात एक असा महाविकास आघाडीचा विजय झालेला आहे. या विजयामध्ये जो प्रमुख फॅक्टर चालला तो म्हणजे जरांगे फॅक्टर. राजकीय प्रमुख विश्लेषक आता जे विश्लेषण करत आहेत निवडणुकांचे, त्यामध्ये जरांगे फॅक्टर हा मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यांमध्ये अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. याच जरांगे फॅक्टरवरती आणि एकूणच मराठा आरक्षणाचा जो सध्या ज्वलंत प्रश्न आहे गेल्या दहा बारा महिन्यापासून, त्या प्रश्नांवरती चर्चा करण्यासाठी सकल मराठा समाजाचे सक्रिय कार्यकर्ते बलराज रणदिवे हे आज Arambh Marathiच्या प्लॅटफॉर्मवरती आलेले आहेत. आपण त्यांचं स्वागत करूया आणि चर्चेला सुरुवात करूया. जय शिवराय.
जय शिवराय सर्वांना.
निवडणुकांचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि तसा मराठा आरक्षणाचा प्रश्न हा चाळीस वर्ष बेचाळीस वर्ष झाले, एकोणीसशे ब्याऐंशीपासून तसा तो चर्चेत आहे.
हो,
आठ जिल्ह्यांमध्ये आठ तालु आठ ज्या जागा मराठवाड्यातल्या होत्या त्यामध्ये जरांगे फॅक्टर चालला आहे आणि किती परिणामकारक ठरला असं तुम्हाला वाटतं?
आता जनतेचा कौलच तुम सगळ्यांच्या समोर आलेला आहे. मनोजदादांनी अगोदरच सांगितलं होतं की बाबा निर्णय घ्या, नाहीतर तुम्हाला सामोरं जावं लागेल ह्या गोष्टीला, नाहीतर तुमचा कायमचा खोटा उपटल्याशिवाय राहणार नाही.
हो,
आणि तेच झालेलं आहे.
हो,
जनतेनं महा महाविकास आघाडीला पूर्णपणानं डोक्यावर घेतलेलं आहे. त्यांनी कामं केली म्हणून विषय नाही, पण मराठा आरक्षणाला आजपर्यंत जी काय देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून किंवा इतर सर या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ज्या अडचणी निर्माण करत गेले त्याचाच परिणाम आहे हा सगळा.
जरांगे पाटील यांच्यावरती सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आंतरवाली सराटीमध्ये लाठी हल्ला झाला, त्याचा इम्पॅक्ट निवडणुकीमध्ये बऱ्याच प्रमाणात दिसला.
बऱ्याच नाही तर त्याचा ऐंशी ते नव्वद टक्के इफेक्ट आहे त्याचा. तो तो त्याचं एक कारण आहे की जरांगे दादांना हे फक्त लाठीचार्ज पुरतं ओळखलं गेलं, पण जरांगे दादाचा इतिहास खूप मोठा आहे. त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षापासूनच ह्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे.
हो,
संघटनेच्या माध्यमातून खूप आंदोलनं केली आहेत, ती गोरगरिब शेतकऱ्यांचे खूप प्रश्न मिटवलेले आहेत. आणि याच्या आधी त्यांनी शोभा संघटनेच्या माध्यमातून कोपर्डीच्या घटनेचाही तो निषेध अतिशय आक्रमकपणानं केलेला होता.
हो हो
त्यावेळेसही ते पुढे आलेलेच होते. पण जे काय देवेंद्र फडणवीस सरकारनं जे गोष्टी केल्या, लाठीचार्ज करायला नको होता, माता बहिणीचे डोके फुटले, पुन्हा त्यांच्यावर तीनशे दोनशे कलम, तीनशे सातशे कलम दाखल केले.
हो.
म्हणजे हे एक रजाकाराच्या पद्धतीनं चालली वाटचाल चाललेली होती.
हम्म, हम्म.
मराठा समाज हक्कानं मतदान मागत, आपलं आरक्षण मागत होता.
हो.
आणि कुठली मागणी काय चुकीची होती का? जे शरद पवार साहेबांनी दिलेलं होतं तेच मागतोत ना आम्ही.
न्याय मागण्या होत्या.
बस, जे चौऱ्याण्णवला जी काय जे जे आर काढून दि दिलेलं आहे तेच मागतो ना आम्ही.
हम्म. ओबीसी.
दुसरं काय मागत होतो का आम्ही?
हम्म.
किंवा दुसरं कुणाच्या ताटातलं मागतो का? नाही, आमचं हक्काचं आहे हो, आणि ते पण ओबीसीमधून आहे.
हम्म. हम्म, हम्म.
बरं, विदर्भातला मराठा समाज कुणबी आहेच, कोकणातला आहे, पश्चिम महाराष्ट्रातला आहे, मग मराठवाड्यानंच असं काय केलं आहे?
कोकणातला आहे. हम्म.
मग मराठवाडा हे मूळ म्हणजे रजाकाच्या काळामध्ये असल्यामुळे इथल्या काही नोंदी राहिलेल्या असतील.
हम्म. हम्म.
बरं, ते हैदराबादचं गॅजेट बी मान्य केलं पाहिजे.
हम्म.
मग कुठलीच गोष्ट मान्य नाही यांना.
हम्म.
मग ह्याचा परिणाम त्यांना जा द्यावाच लागणार.
हम्म. निवडणुकींच्या त्या प्रचाराच्या काळामध्ये जरांगे पाटील एक दहा मिनिटासाठी धाराशिवून गेले होते, तर त्यांनी तिथे एक आदेश दिला होता की पाडा.
हो
निमा नेमकं कुणाला पाडा?
हो नाही, त्यांनी एकच म्हणलं होतं की आपल्या मराठा समाजाच्या आरक्षणाला ज्यांनी ज्यांनी विरोध केला आहे आणि जे जे विरोध करत आलेत त्यांना पाडा.
हां.
त्यांनी वैयक्तिक कुठ कुणाशी बोललेत किंवा ह्या महाविकासला पाडा किंवा महायुतीला पाडा असं ते दादांनी कुठंच म्हणलेलं नाही.
हम्म, हम्म.
महाराष्ट्रभर त्यांनी दौरा केलेला आहे. धाराशिवलाही आले होते, येडेश्वरीच्या दर्शनाला आले होते आणि कर्नाटकमध्ये जाताना आपल्या धाराशिवमध्ये पण थांबले होते.
हो हो हो.
त्यावेळेस पण त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की बाबा मी कुणाला म्हणत नाही की ह्याला निवडून आणा किंवा त्याला निवडून आणा किंवा ह्याला पाडा.
हम्म, हम्म.
मराठा समाजानं जो निर्णय घेतलेला आहे पाडायचा, तर त्याला असं पाडा की त्याच्या सात पिढ्या त्यानं उपदार आला न पाहिजे.
हम्म. नाही, त्याचे निकाल दिसतात आहे, जालन्यामध्ये दिसतोय, बीडमध्ये दिसतोय, त्याचे म्हणजे परिणाम दिसतोय जरा.
परिणाम म्हणजे सरळ सरळ रिझल्ट दिला ना जनतेनं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे कुणाला बोलायलाच ठेवून ठेवलं नाही की जरांगे दादांनी जी काम केलं आणि त्यांच्या मागे जे मराठा समाज लाखोच्या संख्येनं का आला बरोबर, तर त्याचं कारण की कुठंतरी एक सामान्यातलं घ शेतकऱ्याचं गरिबाचं पोरगं नेतृत्व करत आहे, ही एक ह्याच्या मागे आहे.
हम्म, हम्म.
आणि यांना मॅनेज करण्यासाठी, यांना काही करण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण दादा कुठेही मॅनेज झाले नाहीत.
हम्म, हम्म. मला सांगा, एकोणीसशे ब्याऐंशीपासून हा लढा सुरू आहे, आज जवळपास बेचाळीस वर्ष झाले.
हो,
एवढा तीस बत्तीस टक्के असणारा मराठा समाज कधी संघटित झाला नाही, परंतु जरांगे पाटील या एका नावाने संपूर्ण मराठा समाज हा संघटित केला. काय काय जादू आहे या माणसामध्ये?
जादू म्हणजे अण्णासाहेब पाटलाच्या टायमालाही माझा जन्म झालेला होता त्यावेळेस, म्हणजे मी ऐकलेलं आहे सगळं की त्या टायमाला अण्णासाहेब पाटलाच्या टायमालाही समाज असाच एकवटलेला होता.
हम्म, हम्म. हम्म.
पण त्या टायमाला इतकं सोशल मीडिया वगैरे नव्हतं, पण जितका समाज एकवटला होता, पण त्यांनाही सरकारनं धोका दिला म्हणून त्यांनी स्वतःला संपवून घेतलं होतं.
हो. हां हां हां. हम्म, हम्म.
पण आत्ताची फॅक्ट वेगळी आहे की मनोज दादासारखं एक सामान्य नेतृत्व लोकांना भावलं आणि त्यांनी जी केलेली आंदोलन आजपर्यंत होती ती सगळ्यासमोर परत नंतर आली गेली ती की बाबा हा माणूस काहीतरी आहे आपल्यासाठी, समाजासाठी करणारा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व म्हणजे मराठा सोडून सुद्धा इतर जातींनी सुद्धा त्यांना साथ दिलेली आहे.
हम्म, हम्म.
असं नाही की नुसतं मराठा समाज, मुस्लिम समाज आज पूर्णपणे ताकदीने पा जरांगे दादाच्या पाठीमागं आहे.
हो हो.
ओबीसीमधला सुद्धा काही जर ही ठराविक नेते जर धापास सोडले तर ओबीसी समाजसुद्धा गावागावामध्ये कुठंही आमचं म्हणजे वैचारिक भांडण नाही आमचं.
हम्म, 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 आता मला सांगा की लोकसभांच्या याच्यामध्ये जरांगे पाटलांनी कोणाचंही नाव घेतलं नाही, कोणाला समर्थन केलं नाही, म्हणजे लोकांना ठरवू द्या की तुमचा शत्रू कोण आहे.
बरोबर आहे.
परंतु विधानसभेला त्यांनी असा इशारा दिलेला आहे की विधानसभेला आम्हाला निर्णय घ्यावा लागेल.
त्याचं कारण असं आहे की लोकसभेला सुद्धा त्यांनी बरेच मराठा समाजातल्या जाणकारांनी म्हणले होते की बाबा काही समाज बांधवांची इच्छा होती की लोकसभा लढवावी, पण मनोजदादांनी हा निर्णय एक अतिशय उत्तम निर्णय घेतला की लोकसभा लढायची नाही. तर पहिल्यांदा काय असतं की आपली ताकद दाखवण्यासाठी कुणाला तर आपण पाडलं पाहिजे, हे हे राजकारणाचा नियमच आहे तो.
हो हो.
मग ते इफेक्ट जर जर ह्या सरकारनं काम केलं असतं तर ही वेळच आली नसती ना.
हम्म हम्म.
आणि आता पुढे आठ दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढायचा ह्या तर प्रश्नच येत नव्हता. पण आज ही का सा चार तारखेला उपोषणाला बसणार होते, त्या दिवशी सुद्धा ह्या म्हणजे सरकारचं षडयंत्र चालूच आहे.
हम्म हम्म. हो हो. हम्म
म्हणजे नोटिसा पाठवणं, आंदोलनाला परवानगी न देणं, हे कुठपर्यंत चालणार?
हम्म हम्म.
आता उद्याच्याला उद्या सकाळी अंतरवाली सराटीमध्ये आठ तारखेला सकाळी बसणार आहेत उपोषणाला, तरी देखील सुद्धा नोटिसा चालूच आहेत त्यांच्या.
हो. हम्म. गावातूनच गावातूनच काही लोक विरोधी करतायत.
कुठंतरी हा गावातूनचा विरोध एक सध्या तो सोश तुमच्या सगळ्या चार चॅनलच्या माध्यमातून दिसून आला. पण तो जो जो व्यक्ती आहे, डॉक्टर आहे, तो तो मनोजदादा जरांगेबरोबर स कायम असायचा दादांबरोबर.
हम्म हम्म. हम्म हम्म. खरं आहे.
धाराशिवमध्ये पण तो आलेला होता, आपल्या जी निर्णायक सभा झाली तर त्या सभेमध्ये.
हो हो हो.
आणि त्या सभेचा मी पूर्ण साक्षीदार आहे की त्या व्यक्तीला महाराजांच्या पुतळ्यावर हार घालायला फक्त दादाला आमची आमचं म्हणणं होतं की एकच दादा आणि एक पोलीस कॉन्स्टेबल वरी जातील, म्हणजे गर्दी नको वरी.
हम्म हम्म. हां हां हां. हो.
त्या टायमाला ह्या माणसानं आमच्यावर हुज्जत घातली होती.
बर.
त्या ठिकाणी आम्ही म्हणजे धर्मराज सूर्यवंशी वगैरे आम्ही सगळेच खाली बसलेलो होतो तिथं.
हम्म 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 हम्म.
तर आमच्यावर हुज्जत घातली होती की आम्ही म्हणलं तू काही असलं तर दादा एकटे जातील वरी. आमच्या लक्षात आलं होतं की हा माणूस काहीतरी वेगळाच आहे. म्हणजे त्यावेळेस आमच्या पाच महिन्यापूर्वी आमच्या लक्षात आलं होतं हे.
हम्म हम्म
मग दादांच्याही कुठं तर लक्षात आलं असेल की हा माणूस कुठंतरी मॅनेज झालेला आहे आणि तो शेवटी बाहेर पडला आणि त्यानं चुकीच्या पद्धतीने ह्यानं काहीच फरक पडणार नाही.
हम्म हम्म हम्म. हम्म
असे लोक किती तर आलेले आहेत, बावस्कर सारखे, त्याच्या आधीचे असे, म्हणजे अण्णासाहेब पाटला बसून त्रास देणारे असे माणसं ती पैदाइश असतातच.
हम्म. हो हो. हम्म
आणि त्याला कुठेही म्हणजे थारा देऊ नये समाजानं.
हम्म हम्म हम्म.
आपण आपलं नेतृत्व एक आहे, प्रामाणिक नेतृत्व आहे, त्या प्रामाणिक नेतृत्वाच्या मागे चालावं, जे काय व्हायचं ते होईल.
हम्म. आता मला सांगा, सगळे सोयऱ्याचा जो अध्यादेश आहे तो लागू करण्याच्या संदर्भात जो प्रश्न आहे, आता निवडणुकांचे निकाल जाहीर झालेले आहेत, मराठा फॅक्टर चाललेला आहे, जरांगे फॅक्टर चाललेला आहे, त्याचे परिणाम महायुतीने भोगलेले आहेत, विधानसभेला अजून चार महिने बाकी आहेत, तर या चार महिन्यामध्ये सरकारला शहाणपण येईल अशी अपेक्षा आहे का?
आम्हाला तर असं वाटतंय की सरकारनं शहाणपणा आणावं, जेणेकरून आमचा पिंड काय राजकारणामध्ये जाणं किंवा दादांचं निवडणूक लढवावं हा पिंड नाहीच.
हम्म. हम्म हम्म.
त्यांनी पहिल्यापासून म्हणतात की राजकारण हे आपला क्षेत्र नाही, सामाजिक क्षेत्र आहे, आपलं समाजासाठी काम करणं क्षेत्र आहे, ही आपलं भूमिका आहे.
हम्म. हम्म हम्म.
आजही दादांचं काल परवा दिवशी सुद्धा दादांचं वक्तव्य आहे की बाबा तुम्ही निर्णय घ्या, मला उपोषण करायची वेळ आणू नका. आणि उपोषण करत असताना पुन्हा जर काय त्यातून घडलं तर त्याला सरकार सर्व जबाबदारी. येणाऱ्या विधानसभेला सुद्धा आमची इच्छा आहे की हे कुठेही उमेदवार आम्ही उभा करू नये करू नये कारण सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला वाटतं की राजकारणाच्या गोष्टी जाणं आपलं योग्य नाही.
राजकारण करू नये. हम्म, हम्म.
पण जर सरकारला तेच मान्य असेल तर मग आम्ही त्याला तयारच आहोत. जे आता लोकसभेला झालंय ते ह्याच्यापेक्षा मग वेगळं चित्र विधानसभेला तर दिसेल.
हम्म. आता सत्तावीस तारखेपासून विधानसभेचं अधिवेशन सुरू होणार आहे.
हो,
या विधानसभेच्या अधिवेशनाकडून काय म्हणजे अपेक्षा आहेत का?
आम्हाला अपेक्षा म्हणजे तरी आम्ही अधिवेशन विशेष अधिवेशन त्याच्या त्याच्यासुद्धा अगोदर त्यांनी विशेष अधिवेशन घ्यावं किंवा ह्या अधिवेशनामध्ये विषय प तुरंत मांडावा, सगळे सोयऱ्याचा विषय घ्यावा, सरसकट मराठा समाजाला कुणबीमधून प्रमाणपत्र देऊन जी काय लेकरं आज अडचणीत सापडलेली आहेत, फीस भरमसाठ फीस आहे त्या शिक्षण क्षेत्रामध्ये आज अडचणी आहेत, त्या शिक्षण नोकरीमध्ये अडचणी होऊन बसल्या आहेत, तर हे मिटावं लवकर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आज देवेंद्र फडणवीसावर एवढी वाईट वेळ का आली की बाबा मला महाराष्ट्रातून मुक्त करा, म्हणजे हे हे कारणच आहे ना, हे ते होऊ नये.
हम्म, हम्म. खरं आहे.
आम आम्हाला आमचा काय कोणाशी विरोध नाही, महाविकास नाही आमच्यासाठी काय केलं नाही किंवा महायुती नाही काही केलेलं नाही, आजपर्यंतचा इतिहासच आहे आणि कुणीच कामं केलेली नाही.
हम्म, हम्म.
बट त्याचे परिणाम त्या त्या टायमात जास्त त्यानं भोगलेले आहेत.
हम्म.
आणि आज जे महायुतीनं जे काय चालू केलेलं आहे ते थांबवावं त्यांनी.
हम्म.
आम्हाला असं वाटतं की म देवेंद्र फडणवीस हे सरकार चालवतात, त्यांनी मुख्यमंत्र्याची उपमुख्यमंत्र्याची बैठक मंत्रिमंडळाची बैठक घेऊन ताबडतोब निर्णय मिटवावा हा, ही वेळ आणून पुढची, नाहीतर ह्याला खूप मोठं स्वरूप वेगळं मिळेल.
हम्म, हम्म. हम्म.
ह्याच्या मागं जी काय समाज आज थोडा शांत झालेला आहे, आणखीन या उद्याच्या आंदोलनापासून आणखीन पेटून उठल.
मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक पुकारलेली आहे. उद्यापासून आंतरवाली सराटी या त्यांच्या गावी ते मराठा आरक्षणाचा जो मूळ प्रश्न आहे की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, या प्रश्नासाठी ते पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. हा लढा जरांगे फॅक्टर हा निवडणुकीमध्ये लोकसभेच्या दिसलेलाच आहे. विधानसभेच्या निवडणुका चार महिन्या महिन्यांवरती आलेल्या आहेत. यामध्ये जरांगेंचा किती उपद्रव या महायुती सरकारला होणार आहे हे आपल्याला येणाऱ्या काळात दिसणारच आहे. परंतु मराठ्याच्या ज्या न्याय मागण्या आहेत त्या माय न्याय मागण्यांना शासन कसा प्रतिसाद देतं हे येणाऱ्या काळात कळणार आहे. आमच्याबरोबर गप्पा मारल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जय Shivray.
Arambh मराठीचे आभार, आम्हाला बोलवलं. जे मराठा समाजाच्या भावना आहेत त्या आपण सर्जनतेपर्यंत पोहोचवाव्या आणि उद्याच्या आंदोलनाला मी सर्वांना विनंती करेन की आंतरवाली सराटीला आपल्या सर्वांना जायचं आहे, कारण हा आपल्या लेकरांच्या भविष्याचा प्रश्न आहे आणि गरजवंत मराठ्यांचा हा लढा आहे, यासाठी आपण सर्वांनी यावं. धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.